ताई, आपलं नाव सांगा.
जया राऊत.
कुठून आल्या?
अमरावती, वडरपुरा.
काय होतं तुम्हाला आजार काय होता?
किडनी स्टोन होता आणि मूळव्याधचा त्रास होता.
हां, किती दिवसापासून होतं तुम्हाला त्रास?
त्रास तो एक वर्षापासून होता किडनी स्टोनचा.
किडनी स्टोनचा आणि मूळव्याधचा?
मूळव्याधचा त्याला झाले 3-4 महिने.
3-4 महिने झाले. आणि कुठं आल्या तुम्ही?
विघ्नहर्ता रुग्ण सेवा.
कान्होलीबारा.
कान्होलीबारा.
पवार सरांकडे.
पवार सरांकडे.
अच्छा, आता कसं वाटत आहे तुम्हाला?
नॉर्मल आता किडनी स्टोनचं सोनोग्राफी काढली तर मूळव्याधला पण आराम.
पूर्ण रिपोर्ट नील आल्या?
हां.
आता एकदम समाधानी आहे तुम्ही?
हां.
इतर लोकांना काय सांगसाल तुम्ही?
इथं या औषध या विघ्नहर्ता रुग्णसेवामध्ये यावे आणि औषध घ्यावे.
आणि चांगले होऊन जा.
100% आराम मिळतो.
धन्यवाद ताई.